अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्राचे महायुतीचे उमेदवार माजी मंत्री राजकुमार बडोले हे जवळपास 16,500 मतांनी विजयी झाले आहेत. राजकुमार बडोले यांना राष्ट्रवादी अजित पवार गटाचे विद्यमान आमदार मनोहर चंद्रिकापुरे यांची तिकीट कापून बडोले यांना देण्यात आली असून त्यांनी काँग्रेस पक्षाचे उमेदवार दिलीप बनसोड यांचा पराभव केला असून मतदारांचे आभार बडोले यांनी मानले आहे.
हो, नक्कीच आम्हाला माहित होतं विजय होणार होता म्हणून.
किती मतांनी जवळपास विजय झालेला आहे?
16,671 मतांनी विजय झाला या ठिकाणी आणि आम्हाला विश्वास होता की विजय होणारच.
मतदारांना काय म्हणाल तुम्ही?
मतदारांचे मी मनापासून आभार मानतो, त्यांना खूप खूप धन्यवाद देतो. प्रत्येक माझ्या मतदारांनी प्रचंड मेहनत केली, कार्यकर्त्यांनी मेहनत केली, ती घराघरापर्यंत गेले आणि महायुतीनं जी कामं केली, विशेषत्वानं लाडकी बहीण योजना असेल आणि विजेचे बिल माफ करायचे असेल, अशा अनेक योजनांच्या बाबतीमध्ये सगळ्या मतदारांना समजावून सांगितलं आणि त्याच्यामुळे मतदारांनी महायुतीच्या बाजूनं प्रचंड मोठ्या प्रमाणात कौल दिला आणि या ठिकाणी पण अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रात आमच्या बाजूनं प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये मतदारांनी कौल दिला. त्याबद्दल त्या मतदारांचं, माझ्या सगळ्या मतदारांचं मनापासून खूप खूप आभार मानतो, त्यांना खूप खूप धन्यवाद देतो.